हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्त राहा, मजेत राहा. चला तर मग आता बेळगावला निघायची वेळ झालेली आहे. संध्याकाळचे 6:30 होत आलेले आहेत आणि आता निघायच्या आधी ना इथे सुमितची ओवाळणी करायला घेतलेली आहे. तर तुम्हाला इथे सारिका आणि पिंकी दिसत आहेत, कारण मी साईडला उभी आहे. कारण ओवाळणी जी आहे ती आत्या किंवा बहीणच करते, तर त्यामुळे मी मावशी आहे म्हटल्यानंतर मी आणि ताई आम्ही ओवाळणी करत नाही आहोत. सो सारिका इथे त्याला आता टीका करत आहे. तर थोडा कुंकवाचा टीका लावून घेतला, त्याच्यावरती तांदूळ दाणे आणि गालांना थोडी हळद. आणि हो, अशा वेळेला ना शेला आणि टोपी हे दोन्हीही असायलाच हवे, कारण आतापासूनच सुमितला एक नवरदेवासारखाच मान असतो. सो त्यासाठीच मग आता इथे त्याची ओवाळणी वगैरे झाली आणि इथून प्रवास सुरुवात होतोय म्हणून घरून निघतानाच आम्ही ओवाळणी करून त्याला घेऊन चाललेलो आहोत. सो आता दिवा जो आहे ना तो थोडा खाली असा येतो, त्यामुळे काय करायचं की त्याच्यावरती तांदूळ घालायचे म्हणजे दिव्यामध्ये, किंवा मग तांदूळ घालण्यापेक्षा जर आपण 1 रुपयाचं छोटं नाणं असेल ना ते ठेवले की दिव्याची वात खाली सरकत नाही, कारण ओवाळणी करताना वगैरे कधी दिवा शांत झाला तरी बरं वाटत नाही. आणि सुमितचं तोंड गोड करण्यासाठी ताईने इथे पेढा घेतलेला आहे.
बेळगावनच कुंदा खा.
सो आरती ही बेळगावची आहे, त्यामुळे त्याला मुद्दाम मस्करी करत होते की बेळगावचा कुंदा आहे. चला आता सगळे निघालेले आहेत, 6:30 वाजलेत आणि पोचेपर्यंत वेळ होईल, कारण ट्रॅफिक वगैरे पण लागेल ना, त्यासाठी जरा लवकरच निघालो. आणि 8:30ची गाडी आहे दादरहून. तर चला हे पहा, तर आता हे सगळे आम्ही घरातलेच चव्हाण फॅमिली, आणि आता इथून पुढे सगळे येणार आहेत. अजून स्टेशनमध्ये सगळेच भेटतील आपल्याला. सो आता आम्ही इथे स्टेशनला येऊन पोचलेलो आहोत, म्हणजे दादर स्टेशन आहे आणि दादर स्टेशनपासूनच गाडी सुटणार आहे. सो ही दादर हुबळी अशी आमची ट्रेन आहे. तर इथे आता सगळेजण अजून यायचे आहेत, त्यासाठी आम्ही सगळे एकत्रच जमा आहोत. आणि एका ठिकाणी आल्यानंतर इथूनच मग सगळे ट्रेनमध्ये चढू. तर अजून ट्रेनचे दरवाजे उघडलेले नाही आहेत, ट्रेन फक्त ना प्लॅटफॉर्मला लागलेली आहे.
मम्मी, अम्मा,
चला आता निघायचं.
दर्शन.
नहीं, हमने सभी टेस्ट करा ना.
आणि ट्रेनचा प्रवास असा असतो ना, एकदा ट्रेनमध्ये बसलं, ट्रेन चालू झाली की असं वाटतं तोंडात काहीतरी घालत असावं, म्हणजे मस्त खात पीत जायला हवं असं वाटत असतं. तर आता थोडा वेळ झाला, त्याच्यानंतर आम्ही इथे जेवणाला सुरुवात करत आहोत, कारण का ऑलरेडीच आता मला वाटतं 9:30 तरी होऊन गेलेलेच असेल. आणि जेवण वगैरे झालं की 10 10:30 होतील आणि त्याच्यानंतर मग झोपायला पण होईल. तर इथे जे काकडी आणि सगळे कट करून आणलेलं होतं ना, त्याच्यामध्ये दही मिक्स करायचं होतं. तर ज्या प्लॅस्टिकमध्ये काकडी होती त्याच्यातच मीठ घातलं आणि दही पण त्याच्यातच ओतलं, म्हणजे एकत्र सगळं मिक्स करायला होईल आणि म्हणजे भांडी पण होणार नाहीत आणि तेवढं काही आणलेलं पण नसतं. तर असं सगळं ॲडजस्टमेंट करून ना केलं की मस्त सगळं होऊन जातं. तर बघा सगळीजणं किती आवडीने इथे मसाले भात खात आहेत. अगदी पुलाव, मसाले भात म्हटलं तर चालणार नाही, तर एकदम छान व्हेजिटेबल पुलाव आहे. आणि सगळे आमचे सावजीज वगैरे सगळे ती लोकं पण सगळे वाढायला उभे आहेत. आणि यात भर काय झाली की आमचा डबा म्हणजे आम्ही जिथे बसलो आहोत ना कंपार्टमेंट ते आणि पुढचं जे आहे ना ते त्याच्यामध्ये डिफरन्स म्हणजे खूप मध्ये 2-3 कंपार्टमेंट कमी होते. आणि तिथून मग म्हणजे किशोर एकदम पुढे होता, मध्ये आम्ही होतो आणि त्याच्यानंतर मग मामा मामी होते. तर असं ना सगळेजण वेगवेगळ्या ठिकाणी असल्यामुळे मग सगळं जेवण इकडून तिकडून घेऊन फिरायला लागत होतं. तर असं वाटत होतं की चला जसे ते फेरीवाले फिरतात ना तसं आम्हीसुद्धा फिरत होतो. तर ती एक मजाच वेगळी झाली. पण फायनली सगळ्यांचं जेवण आणि मस्तच झालं. तर मामीने वगैरे पण थोडा डबा आणलेला होता, मग ते सुद्धा सगळ्यांना आधी दिलं. तर इथे पहा दोन्ही मामी बसलेले आहेत, मामा पण आहेत. त्यानंतर हे वसंत अण्णा, त्यांची वाईफ, ते पण आलेले आहेत आमच्या सोबतीला. तर सगळे ते त्यांचा हा म्हणजे त्यांची कंपार्टमेंट या साईडला होतं, त्यामुळे मग त्यांना तिथे वाढायला जावंच लागत होतं.
जरा जरा नाही दी छोड आजी. Thank you.
तर खरंच ओव्हरऑल ना खूप धमाल आणि मस्तच वाटलं.
14, पता नहीं अभी हम लोग इसमें है या नहीं.
तर अशा प्रकारे ट्रेनमध्ये मजा करायला कोणाकोणाला आवडते आणि कोण कोण करतं त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. सो चला आता इथे ना सगळं जेवण झालेलं आहे आणि त्यानंतर मला आठवलं चादरी काढताना की अरे मी ब्लाऊज शिवला आहे पण त्याला मी अजूनसुद्धा हुक आणि आय केलेच नव्हते, पण सुई धागा मी आठवणीने घेऊन आलेली, म्हणून आता झोपायच्या आधी ना तेवढं करून ठेवते, म्हणजे उद्या मला डायरेक्ट ब्लाऊज घालता येईल.
कोण काढताय? कोणता गाडी होता? कोणता गाडी होता?
आणि सकाळी पाहिलं तर सुरेखा अक्कासुद्धा आलेले आहेत आणि सावजी पण आलेत. तर ते सेम ट्रेनमध्ये होते, पण फक्त एवढंच की त्यांची बोगी वेगळी होती.
हा, 8:15 झालेले आहेत. आम्ही बेळगाव स्टेशनला येऊन पोचलो. फोटोज वगैरे सगळ्यांनी काढले. सगळे आलेले आहेत पहा, इथून तिथूनपर्यंत मागेपर्यंत सगळे आपलीच माणसं आहेत. आणि सुमित एक्सायटेड, चेहऱ्यावरचा आनंद पहा. चलो.
सो आता इथे आम्ही सगळे एकत्र बाहेर आलेलो आहोत आणि वाट पाहतोय रिक्षाची, कारण इथून रिक्षा घ्यायचा आणि डायरेक्ट आपल्याला जायचं आहे हॉलवरच. सो इथे पहा बेळगावी. तर लास्ट इयरसुद्धा मी स्नेहाच्या लग्नाला आलेली आणि आता पुन्हा आलेली आहे. म्हणजे बेळगावला येण्याचा मुहूर्त माझा वरच्या वर होता. आता याच्यानंतर पाहू पुन्हा कधी यायला होईल ते. तर आता आरतीचं घर आहे, स्नेहाचं आहे म्हटल्यानंतर पुन्हा यायला तर व्हायचंच आपलं.
Clap clap clap. चला आता आम्ही इथे सगळे येऊन पोहोचलो.
फक्त ब्रश केला आता सगळ्यांनी आणि सगळे आम्ही चाललेलो आहोत खाली नाश्ता करण्यासाठी, कारण नाश्त्याची अरेंजमेंट चालू झालेली आहे. भूक पण लागली आहे. सो आधी जाऊन नाश्ता वगैरे करू आणि त्याच्यानंतर येऊन मग आंघोळी आणि त्यानंतर मग तयार वगैरे व्हायचं आहे. दुपारचा साखरपुडा आहे. सो खूप छान आणि मस्त अरेंजमेंट केलेलं आहे. प्रत्येकांना असे रूम्स आहेत. हे पहा किती मस्त मोठे मोठे रूम आहेत. तर सगळ्यांना व्यवस्थित झालेलं आहे अरेंज. सो चला नाश्त्याला जाऊया आणि तयार होण्यासाठी मस्त आरसा पण आहे. सो मस्त तयार पण होऊ आम्ही. आणि तुम्हाला मी इथून ना व्ह्यू दाखवते किती मस्त आहे एकदम हॉल.
हां, लेडीजचा डान्स आहे. तरी तुम्ही बघा.
येस, हे पहा सावजी काय बोलले.
लेडीजचा डान्स आहे तर तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दिसण्यात येईल.
<laughs> येस, साखरपुड्याचा वेगळा ब्लॉग होणार, त्याच्यामध्ये आमचा डान्स आहे तो पाहायचा.
आणि सगळ्यात भारी डान्स या ब्लॉगरचा आहे.
<laughs> बरोबर, अगदी आम्ही सगळे लेडीज आहोत त्याचे, स्पेशली मी नाही, सगळेच आहोत. इवन ताई पण मस्त डान्स करते. चला चला चला, सगळ्यांना भूक लागलेली आहे.
गरम.
सगळ्यांनी ब्रश केले आणि आता सगळे निघालेत खाली. तर हे आहे बेळगावमधलं रुपाली, रुपाली नाव आहे, म्हणजे दाखवलं मी जसं मगाशी. खूप छान आणि मस्तच आहे, आवडलं. चलो आता नाश्त्याला चहा आधी सगळ्यांना इथं गरमागरम चहा नाही तर कॉफी मिळाली तर बस. चल तिथे काउंटर तिथे लावलेले आहेत. नाश्त्यासाठी मस्त इथे सांबर, इडली, वडा, उपमा, शिरा, चटणी, मस्त एकदम खूप छान मेन्यू आहे. म्हणजे एकदम भरभरून नाश्ता.
अहो तुम्ही.
आईला विचारूया आपण, नाश्ता कसा वाटला?
खूप सुंदर.
खूप सुंदर, मस्त, छान, टेस्टी है ना. चला आम्ही आता डान्स प्रॅक्टिस केला, खरंच धमाल. मी चप्पल नव्हती घातली. तर आता पाहू स्टेजवरती काय होणार आहे, टेन्शन आलं आहे. तर चला हा ब्लॉग मी इथे शेवट करते. ट्रॅव्हल ब्लॉग कंप्लीट झालेला आहे. आम्ही येऊन पोचलो सुद्धा. आणि याच्यानंतर आता जो ब्लॉग त्याच्यामध्ये सुमितच्या साखरपुड्याचा पूर्ण मी शूट करेन, तो ब्लॉग नक्की पहा. त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा जर नसेल केलं तर, आणि केलं असेल तर wait for the next video. Bye bye. चला
Bye bye.
Bye.
Bye.